सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाची मालमत्ता कर वसुलीची कार्यवाही अंतिम टप्प्यात सुरू आहे. त्या अनुषंगानं ठाणे महापालिका क्षेत्रातील जे करदाते नागरिक त्यांचा मालमत्ता कर प्रत्यक्ष प्रभाग कार्यालयात येऊन भरतात, अशा करदात्यांना सोयीचं व्हावं याकरता ठाणे महापालिकेची सर्व कर संकलन केंद्र सुट्टीच्या दिवशी सुरू राहणार आहेत. ज्या करदात्यांनी आपला मालमत्ता कर अद्याप जमा केलेला नसल्यास मालमत्ता कर वसुली अंतर्गतची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून आपला मालमत्ता कर भरून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं. ठाणे महापालिकेची सर्व प्रभाग आणि उपप्रभाग स्तरावरील कर संकलन केंद्र आणि प्रभाग स्तरावरील करवसुली कार्यालयं तसंच पालिका प्रशासकीय भवनमधील मुख्य करवसुली कार्यालय आणि नागरी सुविधा केंद्रातील कर संकलन केंद्र एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शनिवारी सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत, तसंच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमधील सर्व शनिवार, रविवार सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी, चौदा मार्च रोजी धुलिवंदन असल्यानं हा दिवस वगळून सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेचार तसंच रविवारी सकाळी साडेदहा ते दुपारी दीड या वेळेत करसंकलनासाठी कार्यान्वित राहणार आहे.